सोनम वांगचुक यांच्या अटकेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
सोनम वांगचूक यांच्या अटकेच्या निषेधार्थ आज शांती मार्च. लडाखचे सुप्रसिद्ध पर्यावरण कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ञ डॉक्टर सोनम वांगचूक यांच्या एन एस ए अंतर्गत झालेल्या अटकेच्या निषेधार्थ वर्धा शहरात आज शांततेत पण प्रभावी असा शांती मार्च काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून सुरू झालेला हा मार्च बजाज चौकापर्यंत निघाला. या शांती मार्चमध्ये वर्ध्यातील नागरिक, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, महिला, युवक, युवती व मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. हातात काळ्या छत्र्या, तोंडावर काळ्या पट्ट्या आणि सोनम वांगचूक यांच्या अश- अटकेचा निषेध असो, लोकशाहीचा आवाज दडपण्याचा प्रयत्न थांबवा अशा विविध फलकांसह वर्धेकरांनी लोकशाहीच्या सन्मानार्थ आपला संताप व्यक्त केला. मार्च दरम्यान कोणतीही घोषणाबाजी न करता शिस्तबद्ध पद्धतीने सरकारच्या कार्यवाहीचा निषेध नोंदवण्यात आला. या प्रसंगी सहभागी नागरिकांनी सांगितले की डॉक्टर वांगचूक यांचा संघर्ष हा फक्त लडाख किंवा पर्यावरणासाठी नसून तो संपूर्ण मानवतेसाठी आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी आहे. त्यांना गप्प बसण्याचा प्रयत्न म्हणजे भारतातील असमहिताचा आवाज दडपण्याचा प्रयत्न असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. तसेच निरपराध जनतेवर झालेल्या गोळीबाराचाही या शांती मार्चमधून तीव्र निषेध करण्यात आला. शांती मार्चमध्ये वर्ध्यातील अनेक सामाजिक व परिवर्तनवादी संघटनांचा शांती मार्चमध्ये वर्ध्यातील अनेक सामाजिक व परिवर्तनवादी संघटनांचा सहभाग लक्षणीय होता. यामध्ये doctor Suchita Thackeray, Sushma Sharma, advocate Avinash Kakade, comrade Yashwant Zade, Harish Ithape, Sanjay Ingale Tigavkar, doctor Sachin Pawde, doctor Sudhir Pangul, प्राचार्य राजकुमार मुण, ॲडव्होकेट दुर्गाप्रसाद मेहरे, नरेंद्र मसराम, चंद्रशेखर मडावी, मुरलीधर बेलखोडे, सुदाम पवार, प्रवीण भोयर, अमीर अली अजानी यांच्यासह विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या नेत्यांनी वर्धेतील नागरिकांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले होते आणि नागरिकांनी त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शांती, लोकशाही आणि पर्यावरण संरक्षणाचा संदेश देणारा हा मार्च कोणत्याही अनुशासन भंगाशिवाय पार पडला.
सोनम वांगचुक यांना अठ्ठावीस सप्टेंबरला सत्तावीसला अटक करून अठ्ठावीसला त्यांना जोधपूरच्या तुरुंगामध्ये अडकवलेलं आहे आणि त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत अ, गुन्हे नोंदवलेले आहेत आणि राजद्रोहाचा, देशद्रोहाचा एकशे चोवीसच्या अंतर्गत पण गुन्हे नोंदवलेले आहे.
सत्तावीस.
जेव्हा की सोनम वांगचुक हे देशाला आणि जगाला माहीत आहे की देशासाठी काम करणारे, लोकशाहीत आणि अहिंसेत ज्यांचा विश्वास आहे, पण त्यांच्या मागण्या आहे की तिथे लडाखमध्ये तिथल्या पर्यावरणाच्या संरक्षणाच्या दृष्टीने आणि लडाखच्या स्वातंत्र्याच्या दृष्टीने आणि लडाखला स्वायत्त करण्यासाठी अनुसूची सहामध्ये त्याला दाखल करण्यात यावं, ही मागणी घेऊन त्यांनी तिथे आंदोलन उभं केलेलं आहे. तिथल्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम सरकारने केलं, हिंसक गतिविधी निर्माण केली आणि त्याचा परिणाम सोनम वांगचुकला अडकवून देशद्रोहाच्या नावाखाली त्यांना अडकवण्याचं काम केलं. हे अत्यंत चुकीचं काम सरकारने केलेलं आहे. या सरकारच्या कृतीचा आम्ही निषेध करतोय आणि सोनम वांगचुकांना लवकरात लवकर मोकळं करावं आणि लोकशाही आणि देशभरातले.